G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
बालाजी देशमुख यांची आम आदमी पार्टी हिंगोली जिल्हा प्रमुखपदी निवड. हिंगोली जिल्ह्यातील प्रसिद्ध पत्रकार व निर्भीड पत्रकार अशी बालाजी देशमुख यांची ओळख आहे. त्यांच्या पत्रकारितेच्या माध्यमातून त्यांनी अनेक गरजू व वंचितांना न्याय मिळवून दिला आहे. त्यानंतर ते मागील 5 वर्षांपासून आम आदमी पार्टीचे तालुका प्रमुख सेनगाव म्हणून काम पाहत आहेत. सेनगाव तालुका प्रमुखाची जबाबदारी आल्यापासून बालाजी देशमुख यांनी 25,000 ऑफलाईन सदस्य नोंदणी केली आहे व ऑनलाईन 1000 आम पक्षात सेनगाव तालुक्यामधून सक्रिय सदस्य नोंदणी केली आहे व सर्वसामान्य जनतेसाठी अनेक आमरण उपोषणाबरोबर आंदोलने करून मोर्चेसुद्धा काढले आहेत. या सर्व माध्यमातून गरीब व गरजवंत लोकांना आपले न्याय मिळवून दिले आहेत. त्याच दरम्यान अनेक पुढाऱ्यांनी त्यांच्यावर खोटे गुन्हेसुद्धा दाखल केले आहेत. परंतु बालाजी देशमुख यांनी राजकारणी पुढाऱ्यांच्या दबावाखाली न येता पक्षवाढीसाठी मोठ्या प्रमाणात कार्य केले आहे. त्याच कार्याची व कामाची दखल घेऊन महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीतील प्रकाशजी जरवाल, अजित फाटके पाटील, डॉक्टर अभिजित मोरे, सगरात शंकर घाडगे, आम आदमी पार्टी यांनी लेखी पत्राद्वारे बालाजी देशमुख यांना जिल्हाप्रमुख पदाची जबाबदारी दिली आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या GTV न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.